कोल्हापूर करवीर नगरी या नावाने प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यास ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक वारसा आहे. क्षेत्रफळ 7685 किलोमीटर. जिल्ह्याचे मुख्यालय कोल्हापूर. स्थान व विस्तार. प्रशासकीयदृष्ट्या कोल्हापुराचा समावेश पुणे व प्रशासकीय विभागात होतो. कोल्हापुराच्या पूर्वेस व दक्षिणेस कर्नाटक राज्य, पश्चिमेस सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्हे, नैऋत्य व उत्तरेस सांगली जिल्हा. तालुके 12: करवीर, कागल, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ. नद्या पंचगंगा, कृष्णा, दूधगंगा, वेदगंगा, हिरण्यकेशी, घटप्रभा, वारणा या प्रमुख नद्या. पंचगंगा ही कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती ही गुप्त नदी या 5 नद्यांपासून बनलेली आहे. धरणे: फेजीवडे, तालुका राधानगरी येथे भोगावती नदीवरील राधानगरी धरण. आसगाव, तालुका राधानगरी येथे दूधगंगा नदीवर महाराष्ट्र कर्नाटक यांच्या काळम्मावाडी प्रकल्प. गैबी बोगद्यातून या धरणाचे पाणी दूधगंगेत सोडले आहे. चंदगड तालुक्यातील तिलारी येथे गोवा व महाराष्ट्र यांचा तिलारी प्रकल्प. प्रमुख पिके: भात या प्रमुख पिकाबरोबरच ज्वारी, गहू, तंबाखू यांचे उत्पादन. फळपिके: चंदगड तालुक्यात काजू हे प्रमुख फळ. खनिज संपत्ती: चंदगड तालुक्यात नांगरतास व कासारवाडा येथे, राधानगरी तालुक्यात दुर्गमानवाड येथे तसेच शाहूवाडी तालुक्यात बॉक्साईटची खाणी. या बॉक्साईटपासून बेळगाव येथील इंडॉल फॅक्टरीत ॲल्युमिनियमचे उत्पादन केले जाते. औद्योगिक: कोल्हापूर नजीक गोकुळ शिरगाव व पुलाची शिरोली येथे औद्योगिक वसाहत. छत्रपती शिवाजी उद्यमनगर ही औद्योगिक वसाहत शहरात मध्यवर्ती ठिकाण आहे. कागल येथे नव्यानेच पंचतारांकित औद्योगिक वसाहत सुरू झाली आहे. फाउंड्री व्यवसाय हा कोल्हापुरातील एक प्रसिद्ध उद्योग. कोल्हापुरी चप्पल जगप्रसिद्ध आहे. सहकारी चळवळीत कोल्हापूर जिल्हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. जिल्ह्यातील प्रमुख साखर कारखाने: शाहू सहकारी साखर कारखाना कागल, दूधगंगा, वेदगंगा बिद्री, कुंभी कासारी कुडित्रे, पंचगंगा गंगानगर तालुका हातकणंगले, वारणा वारणानगर, दत्त शिरोळ, राजाराम कसबा बावडा, दौलत हलकर्णी तालुका चंदगड व गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना. दूध संघ गोकुळ शिरगाव तालुका करवीर येथील गोकुळ दूध प्रकल्प. सूत गिरणी इचलकरंजी येथील सूत गिरणी आशियातील पहिली. यंत्रमाग इचलकरंजी हे शहर यंत्रमाग उद्योगामुळे महाराष्ट्राचे मँचेस्टर गणले जाते. हुपरी तालुका हातकणंगले येथे चांदी व्यवसाय तेजीत. कोल्हापूर शहरात गुजरी ही सराफी पेढी. शाहूवाडी तालुक्यातील आंबा येथे पोल्सन इंडिया लिमिटेड या कारखान्यात जंगली हिरड्यांपासून टॅनिन बनविले जाते. शैक्षणिक शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, स्थापना 1963. गारगोटी तालुका भुदरगड येथे मौनी विद्यापीठ. पर्यटन स्थळे. कोल्हापूर पंचगंगेच्या काठावरील शहर, ऐतिहासिक राजधानी, महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिर, रंकाळा तलाव, शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ, मोतीबाग तालीम, खासबाग कुस्ती आखाडा, कोल्हापूर चित्रनगरी, न्यू पॅलेस, जयप्रभा व शालिनी स्टुडिओत चित्रपटांचे चित्रीकरण, शिवाजी विद्यापीठ, पन्हाळा थंड हवेचे ठिकाण, वाडा रत्नागिरी तालुका पन्हाळा, ज्योतिबा देवस्थान, नरसोबाची वाडी, नृसिंहवाडी, कृष्ण पंचगंगा संगम, दत्ताचे देवस्थान, राधानगरी तालुक्यात दाजीपूर हे गव्यांचे अभयारण्य, खिद्रापूर तालुका शिरोळ येथील प्राचीन कोपेश्वर मंदिर, बाहुबली तालुका हातकणंगले येथील भगवान महावीर मंदिर, चंदगड जवळील किल्ले.